Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त अशी खमंग थालीपीठाची भाजणी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर इथं आपण त्याच्यासाठी बघा तांदूळ घेतलेले आहेत. इथं फक्त तांदळाचंच प्रमाण आपण जास्त ठेवले, 1 ते 1.5 वाटी इथं तांदूळ घेतलेला आहे आपण. बाजरी घेतली आपण इथं, ज्वारी घेतली, गहू घेतलेत आपण इथं, थोडीशी मटकी पण घेतली आपण इथं, मूग घेतलेत, पोहे घेतलेत आपण, हरभराची डाळ घेतली, उडीद डाळ घेतली, इथं आपण थोडीशी साबुदाणा घेतलाय, तुरीची डाळ घेतली, मूग डाळ घेतली आपण इथं. त्याच्यासाठी लागणार इथं आपल्याला 1 वाटी धने, 1-2 चमचे ओवा घेतलाय, 2 चमचे जिरे घेतलेत आपण, एक अर्धा चमचा इथं आपण मेथ्या घेतलेल्या आहेत. तर इथं आपण हे तांदूळ घेतलेले आहेत. हे जास्त प्रमाणे बाकीच्या सगळ्या आपल्या ह्या गोष्टी आहेत, फक्त बाजरी थोडीशी आणि तांदूळ ह्या दोन गोष्टी फक्त थोड्या ह्या धान्यापेक्षा थोड्या आपण जास्त प्रमाणात घेतल्या. बाकीचं धान्य सगळं सेम आपण एका वाटीने वाटून एका वाटीने इथं मोजून घेतलेले आहे. तर ह्याच वाटीने आपण सगळी धान्य मोजून घेतलेली आहे, ज्या वाटीत धान्य आहेत ना आपले त्याच वाटीत. आणि हे फक्त मोठ्या वाटीने तांदूळ आणि बाजरी आपण मोजून घेतलेली. आता हे सगळं धान्य आपण एक एक करून भाजणार नाहीये, कारण थोडं थोडे ह्याच्यामुळे आपला गॅस पण व्हायला जाईल आणि वेळ पण जास्त जाईल. तर त्याच्यापेक्षा आपण हे सगळं धान्य एकत्र करून मस्त कडधान्य, डाळी आणि धान्य सगळं एकत्र करून आपण हे व्यवस्थितपणे आता भाजून घेणार आहे. घेतलंय फक्त अर्धा किलो ही भाजणी तयार होणार आहे. अर्धा किलो धान्याच्या प्रमाणातच मी मोजून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, अर्धा किलोपेक्षा जास्त नाहीच आहे. हे बघा, कढईमध्ये सगळं धान्य आपण हे एकत्र भिजवून भाजून घेऊया. वेळेची पण बचत होईल, गॅसची पण बचत होईल आपल्या. अशा पद्धतीने मस्त आता लालसर छान आपण ही भाजणी आता इथं भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता भाजणीचा कलर आपल्या बदलत आलेला आहे. मस्त अशी खरपूस भाजणी भाजायची आपल्याला छान, म्हणजे आपली थालीपीठं चवदार होतील छान अशी. हळूहळू एकदम बारीक गॅसवर आपण हिला भाजून घेऊया. आता भाजणी पण आपली भाजत आलेली आहे. पूर्ण गॅस मी बारीक करून घेते. बघू शकता तुम्ही, मस्त आपली आता भाजी तयार झाली आहे. पूर्ण कलर बदललाय डाळीचा, धान्याचा, तांदळाचा. बारीक गॅसवर ह्याला जवळ 20 ते 25 मिनिटं मस्त भाजून घेतलेले आहे. हात कंटिन्यू चालू ठेवायचा म्हणजे भाजली जाते आपली छान.
तर बघू शकता तुम्ही, तिथं आपली भाजणी छान भाजली, मस्त तिला कलर आलाय, वास पण छान खमंग सुटलाय. आता इथं आपण भाजणी काढून घेणार आहे. इथं आपण एक खोलगट भांडे घेतले आणि त्यामध्ये ही भाजणी थंड व्हायला ठेवलेली आहे. इथं आपण धने, जिरे आणि मेथ्या मस्त भाजून घेणार आहे आता.
मस्त हलक्या हाताने ह्यांना फिरवून आपण मस्त गरम करून घेऊया. तर इथं आपले आता धने, जिरे आणि मेथ्या छान भाजलेल्या आहेत. आता आपण इथं काढून घेतोय. ही भाजणी आपण घरगुती गिरणीवरनं किंवा आपले जे दळण दळतो त्या मोठ्या गिरणीवरनं दळून आणले तरी चालेल.
तर बघू शकता तुम्ही, ही भाजणी जी भाजली होती ती भाजणी आपण इथं मोठ्या गिरणीवरनं इथं दळून आणलेली. ह्याची थालपीठं खूप खमंग आणि छान होतात. तर अशा प्रकारे भाजणी तुम्ही नक्की करून बघा आणि पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.